बघा मैत्रिणींनो, तोंडाची चव वाढवणारी, तोंडी लावायला उत्तम पर्याय ठरणारी, कांदा कैरीच्या वापरामुळे शरीरातली उष्णता कमी करणारी अशी ही चटणी आपली तयार झाली आहे. बघा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे कच्च्या कैरीची चटणी. त्यासाठी ही एक कच्ची कैरी मी साल काढून स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. ही मूठभर देठासह कोथिंबीर आणि ह्या दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरचीचं प्रमाण कसं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. पहिल्यांदा ह्या कैरीचे मी तुकडे करून घेते आणि चटणी करत असताना आपण अजून काय काय वापरणार आहे ते तर बघूया. बघा आता हा कच्च्या कैरीचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. हे कच्च्या कैरीचे तुकडे आपण एक वाटी घेतले तर त्या सेम वाटीनं हे अर्धी वाटी कांदा घेतलेला आहे. ह्या 5-6 लसूण पाकळ्या आणि ह्या मिरचीचे पण मी तुकडे करून घेतलेत. आता हे सगळं आपण एक एक करून ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. कैरी, हा कांदा, आता मिरच्या आणि लसूण ह्यामध्ये टाकूया. आता हे चमचाभर जिरे, चवीपुरतं मीठ, हे एक अर्धा पाऊण चमचा साखर. कैरीच्या आंबटपणानुसार साखरेचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. आता त्यामध्ये टाकूया ही कोथिंबीर आणि ही चटणी आपण आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत वाटून घ्यायची आहे. बघा आता चटणी आपली जाडसर कशी वाटून घेतली. ही आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. बघा आता ही चटणी मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. कशी जाडी भरडी छान वाटून झाली. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण ही हिंग मोहरीची थंड केलेली फोडणी. गरम फोडणी जर आपण ह्यावर ओतली तर ह्या चटणीला आपल्या चिकटपणा येतो. 2 ते 3 दिवस ही चटणी आपली आरामात फ्रीजमध्ये टिकते. बघा मैत्रिणींनो, तोंडाची चव वाढवणारी, तोंडी लावायला उत्तम पर्याय ठरणारी, कांदा कैरीच्या वापरामुळे शरीरातली उष्णता कमी करणारी अशी ही चटणी आपली तयार झाली आहे. बघा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.